नमस्कार, संवाद आरोग्याच्या सत्रामध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आजचा विषय थोडासा सेन्सिटिव्ह आहे, तो म्हणजे आहे ॲनल फिशर. फिशरचा त्रास हल्ली आजकाल या जे जंक फूड आलेलं आहे, तेलकट तिखट आपण जास्त खातो, फायबर खात नाही, फ्रूट्स खात नाही, याच्यामुळे बऱ्याचशा तरुण लोकांना फिशरचा त्रास होत आहे आणि तो काही जास्त मोठा त्रास नाही आहे आणि हा त्रास आपल्याला लगेच बरासुद्धा करता येतो. यामध्ये काय होतं, शौचाची जागा किंवा आपण ज्याला टॉयलेटची जागा म्हणतो तिथे एक छोटीशी जखम होते. ही जखम कशामुळे होते, तर तुम्हाला सतत कडक संडासला झालं किंवा शौचाला झालं तर ही होऊ शकते. दुसरं कारण म्हणजे सतत तुम्हाला जास्त वेळ जुलाब झाले तरी ही गोष्ट होऊ शकते. एक कट अशी होते त्या जागेवर, त्याच्यामधनं रक्तसुद्धा पाझरतं आणि कधीकधी तुम्हाला शौचाला रक्तस्रावसुद्धा होऊ शकतो. त्याच्या बाजूला कधीकधी पोळीसुद्धा येऊ शकते, त्याला आपण सेंटिनल पाईल्स असं म्हणतो. पण ही पाईल्स जी आहे, जी आतमधली जी पाईल्स आहे आणि ही पाईल्स आहे, याच्यात जमीन अस्मानाचा फरक आहे. ही जसं आहे की आपल्याला कधी कुठे लागलं आणि बाजूला सूज येते, त्याप्रमाणे इथं तुम्हाला खरचटलं आहे, इथे तुम्हाला जखम झाली आहे म्हणून त्याच्या बाजूला ही सूज आली आहे किंवा फोड आला आहे, त्याला आपण सेंटिनल पाईल्स असं म्हणतो. हे झाल्यानंतर काय होतं, एकतर टॉयलेटला जाताना त्यांना भरपूर त्रास होतो, टॉयलेट करताना टेन्शन येतं, भीती वाटते, कारण ते सगळे स्नायू जे आहेत ते आकुंचन पावलेले असतात. त्याचबरोबर त्या ठिकाणी जळजळ होते, त्या ठिकाणी खाज होते आणि असे बरेचसे प्रकार याच्यामुळे घडू शकतात. आपल्याला यापासून सुटका करायची असेल, आपल्याला यापासून चांगलं बाहेर पडायचं असेल तर सर्वप्रथम आपल्याला आपल्या पाण्याचं प्रमाण हे दुप्पट करायला लागेल. पाणी कमी प्यायल्यामुळे टॉयलेटला साफ होत नाही किंवा सॉफ्ट होत नाही. त्याचप्रमाणे पपया म्हणा किंवा काही फ्रूट्स म्हणा, मोसंबी म्हणा, यासारखी जी फळं आहेत ती आपल्या आहारात आणली पाहिजेत. इसबगोल नावाचं एक मार्केटमध्ये प्रॉडक्ट मिळतं, ते इसबगोल समजा तुम्ही पाण्याबरोबर किंवा दुधाबरोबर रात्री घेतलं तर तुम्हाला दुसऱ्या दिवशी सॉफ्ट असं टॉयलेटला होऊ शकतं, त्याच्यामुळे याचा त्रास आपल्याला कमी होऊ शकतो. नंतर आम्ही म्हणतो सीट्स बाथ, म्हणजे काय की जी जी टॉयलेटची जागा आहे त्याला आपल्याला गरम पाण्याचा किंवा कोमट गरम पाण्याचा शेक दिला जातो. एखाद्या भांड्यामध्ये ते गरम पाणी घेतलं आणि त्याच्यावर तुम्हाला बसायचं आहे 10 ते 15 मिनटं समजा तुम्ही ते केलं तर त्याच्यामध्ये दिवसातून 3 ते 4 वेळेला, तर त्यामुळे ते आकुंचन झालेले स्नायू आहेत ते रिलीज होतात आणि तुमचं दुखणं 50%पेक्षा जास्त कमी होऊ शकतं. त्याच्यानंतर आपल्याला या सीट्स एकाच जागेवर बसून राहणं हे फार डेंजरस आहे. तुम्ही एखाद्या कडक जागेवर बसलात तर तो त्रास दुप्पट होतो. नरम जागा करायची असेल तर तुम्हाला त्या जागी उशी ठेवायला लागेल आणि त्याच्यावर तुम्हाला बसायला लागेल. ऑफिसमध्ये म्हणा किंवा घरी म्हणा, एकाच जागेवर एखाद दीड तास बसणं फार डेंजरस ठरू शकतं. म्हणून दर 1-1.5 तासांनी 15 मिनिटाचा वॉक किंवा इथे तिथं फिरणं हे फार गरजेचं आहे. वॉकिंगमुळे तुम्हाला तिकडचं सर्क्युलेशन वाढतं आणि तिकडचा त्रास जो आहे तो फार मोठ्या प्रमाणात रिलीज होऊ शकतो. आपल्याकडे बरीचशी पेनकिलर्स पण आहेत. बरेचदा डायक्लोफिनॅक सोडियम हे जे पेनकिलर आहे हे आपण यावेळेला वापरतो आणि ते पेनकिलरचं काम करत असताना तुमचे स्टूल सॉफ्ट होणं हे फार महत्त्वाचं आहे. समजा शौचाला हे तुमचं नरम झालं तर हा प्रॉब्लेम आपोआप कमी होतो. महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला लोकली जिकडे ज्या टॉयलेटच्या जागेवर लावायचं जे ऑइंटमेंट आहे ते नायट्रोग्लिसरीन आणि लिग्नोकेन याचं समजा तुम्हाला कॉम्बिनेशन कुठे मिळालं तर ते फार उपयोगी पडतं. आणि हे कधी लावायचं की टॉयलेटला जायच्या 10 ते 15 मिनटं आधी टॉयलेटच्या जागेवर लावायचं आणि सहसा बोटाने लावायचं. त्याच्यामध्ये एक ट्यूब पण दिली गेलेली असते, पण त्याचा वापर करू नका. तुमच्या बोटाने, स्वतःच्या बोटाने त्या जागेवर ते मलम लावा आणि जेणेकरून थोडंसं मलम आतल्या बाजूनी पण लावता येईल याचा प्रयत्न करा. यामध्ये तुमची नखं वाढलेली नसतील याची तर काळजी घ्या. आणि हे तुमचं शौचालय झाल्यानंतर परत एकदा ती जागा साफ केल्यानंतर परत एकदा तुम्ही गरम पाण्याचा शेक घ्या आणि गरम पाण्याच्या शेकनंतर पुन्हा एकदा हे ऑइंटमेंट लावा. मला वाटतं हे 3 ते 4 दिवसामध्ये फिशर हा जो प्रॉब्लेम आहे हा या पद्धतीने दूर होऊ शकतो, पण त्याची काळजी तुम्हाला घ्यायची हे फार महत्त्वाचं आहे. बऱ्याच लोकांना हा वारंवार होतो, कारण आपण म्हणतो की ते मंचुरियन चिकन, रस्त्यावरचं मंचुरियन चिकन किंवा दुसरं चिकन हे डीप फ्राईड असतं, लॉलीपॉप्स असतात किंवा आजकाल लोक ड्रिंक्स घेतात, त्याच्याबरोबर तो चकना असतो, तो नेहमी त्याच्याने कॉन्स्टिपेशन जास्त होतं आणि याच्यामुळे हा त्रास जास्त होऊ शकतो. हा त्रास समजा कमी झाला नाही तर तुम्हाला सर्जनच्या ओपिनियनची आवश्यकता भासते. तुम्ही त्याच्याकडे जाऊन योग्य ते ओपिनियन घ्या. सहसा याच्यामध्ये ऑपरेशनची गरज नसते, पण सतत 4 ते 5 वर्ष समजा हा त्रास होत असेल तर एक छोटंसं ऑपरेशन त्या ठिकाणी केलं जातं आणि तुमचा हा त्रास कायमचा निघून जाऊ शकतो. तर मित्रांनो, आज दुसरा एक इश्यू आहे, जो इश्यू सेंटिनल पाईल्स किंवा फिशर इन ॲनो हा आपण डिस्कस केला. हा तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि असेच आमच्याबरोबर राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.